माझ्या कोकणचो रुबाब भारी.
आज गोव्यापेक्षा आपलं कोकण पर्यटकांना आकर्षित करतंय. स्वदेश दर्शन 2.0 अंतर्गत अहिल्यानगर येथील किल्ल्यावर पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी उपक्रम राबवण्याची तयारी सुरू झाली आहे.
रुबाब भारी माझ्या कोकणचो.
नाशिक येथील रामकाल विकास पर्यटन आणि सिंधुदुर्ग मालवण येथील समुद्र किनाऱ्यांचे पर्यटन वॉर रूमशी जोडले जाणार. प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत अमृत सांस्कृतिक वारसा, पालघर येथील आदिवासी विकास पर्यटनाला चालना देण्याच्या सूचना, पर्यटन विभागासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा वापर असे अनेक महत्त्वाचे निर्णय देवेंद्रजींच्या नेतृत्वातील सरकारने घेतलेत. शिवाय नवनवे महामार्ग, रेल्वे, ST सुविधा यामुळे महाराष्ट्र पर्यटकांना आकर्षित करतोय, ज्याचा फायदा पर्यटन उद्योगात गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांना होतोय. महाराष्ट्रातील रस्त्यांचा दर्जा सुधारल्याने वीकेंडला ट्रेकिंग अथवा जवळच्या ठिकाणांना भेटी देणं सोपं होऊ लागलंय, ज्याचा फायदा हॉटेल, लॉजिंग, बोर्डिंग, होमस्टे, resort अशा मध्यम व लघु उद्योजकांना होऊ लागलाय. आज कित्येक तरुण झोस्टेल, गोस्टोप्स अशा स्टार्टअप्स चेनद्वारे स्वतःच्या पायांवर उभे राहत आहेत. देवेंद्रजींच्या नेतृत्वातील महाराष्ट्र सरकार अशा उद्योजकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्यानेच हे शक्य होऊ लागलंय.